सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P News Live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पती पत्नीच्या भांडणात नवऱ्याला मारहाण, नवऱ्याची पोलीस स्टेशनमध्ये धाव. बातमी आहे खंडाळा प्रतिनिधी पांडुरंग कुंभार यांच्याकडून. अलीकडेच पुण्यामध्ये खरोखरच वेगवेगळे गुन्हे पाहायला मिळत आहेत. पुणे तिथे काय उणे त्यातलाच हा एक प्रकार. नवरा बायकोची हाणामारी झालेली आपण पाहिली असेल, पण पुण्यात मात्र वेगळीच घटना घडली. केवळ घरातील मोड आलेले हरभरे बायकोला न विचारता खाल्ल्यामुळे बायकोने नवऱ्याच्या डोक्यात टेंगूळ आणले. मोड आलेल्या हरभऱ्याचे हे कारनामे पोलिसांपर्यंत पोहोचले. या घटनेत अमोल सोनावणे या सोमवार पेठमध्ये राहणाऱ्या चव्वेचाळीस वर्ष वयाच्या व्यक्तीने समर्थ पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी त्याच्या पत्नीवर गुन्हा दाखल केला आहे. रविवारी रात्री साडेनऊच्या सुमारास ही घटना घडली. मात्र झालेल्या घटनेने सगळीकडेच खळबळ उडाली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अमोल सोनवणे आणि त्याची पत्नी रविवारी रात्रीच्या वेळी सोमवार पेठेमध्ये राहत असलेल्या घरामध्ये मोड आलेले हरभरे का खाल्ले यावरून पत्नीने पतीला जाब विचारला. या दोघांमध्ये वाद झाला. भांडण इतकं विकोपाला गेलं की पत्नीने पतीला शिवीगाळ करत लाटण्याने अमोलच्या डोक्यामध्ये, हातामध्ये, तळव्यावर, डोक्यावर आणि पाठीवर मारले. अशी मारहाण असह्य होताच अमोल सोनवणे यांनी पत्नीच्या हातातील लाटणे हिसकावून घेतले. तेव्हा पत्नीने मिक्सरचे भांडे घेऊन अनिल सोनवणे याच्या डोक्यामध्ये दोन वेळा मारले. यानंतर या झटापटीत त्याचे नख पण तुटले. एवढ्यावरच न थांबता पत्नी अनिलच्या करंगळीला जोरात चावली. त्यानंतर मात्र अमोल सोनवणेंनी पोलीस स्टेशनमध्ये धाव घेऊन पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे.